श्री गजानन महाराज संस्थान शेगाव संस्थेद्वारे श्रीचा 146वा प्रकट दिन उत्सव दिनांक 25 फेब्रुवारी ते 3 मार्चपर्यंत धार्मिक प्रथा परंपरेनुसार संपन्न झाला. या उत्सवात दररोज सकाळी 6 वाजता काकड आरती, 7:15 वाजता गाथा भजन, दुपारी 4 ते 5 प्रवचन, सायंकाळी 5 ते 6 हरिपाठ व रात्री 8 ते 10 श्रीहरी कीर्तन संपन्न झाले. सप्ताहात श्री विठ्ठल बुवा नवले , घाटबोरी, श्री प्रशांत बुवा टाकोते , सिरसोली, श्री गोपाल बुवा सांदुरीकर, श्री केशव बुवा मुळीक, श्री समाधान बुवा शास्त्री, श्री संदीप बुवा डुमरे, श्री भरत बुवा पाटील आदी कीर्तनकाराचे कीर्तन संपन्न झाले. श्री महारुद्र स्वाहाकार यागास माघ वद्य 1 ला प्रारंभ होऊन माघ वद्य 7 ला सकाळी 10 वाजता यागाची पूर्णाहुती झाली. तसेच श्रीच्या प्रागट्यानिमित्त श्री हरी कीर्तन होऊन कार्यक्रम संपन्न झाला. यावर्षी श्री प्रकट दिन उत्सवात 1032 दिंड्या व एकूण 46,701 वारकरी येऊन गेलेत. यापैकी नियमांची पूर्तता केलेल्या एकूण 141 नवीन दिंड्यांना 10 टाळ, 1 वीणा, 1 मृदंग, श्री ज्ञानेश्वरी, श्री तुकाराम गाथा, श्री एकनाथाची भागवत असे संत वाङ्मय आणि श्री माऊली पताक वितरित करण्यात आले. जुन्या दिंड्यांना भजनी साहित्य दुरुस्तीकरिता नियमाप्रमाणे सानुग्रह अंशदान व इतर व्यवस्थेकरिता सहयोग देण्यात आला. तसेच उत्सवानिमित्त आलेल्या भजनी दिंड्यांमधील वारकऱ्यांची भोजन प्रसादाची व्यवस्था तसेच प्रथमोपचार केंद्राची सुविधा विसावा संकुल येथे करण्यात आली होती. उत्सव काळात श्री शेगावसह श्री शाखा पंढरपूर, आळंदी, त्र्यंबकेश्वर, पंपा सरोवर, ओंकारेश्वर, गिरडा अशा सर्व शाखांवर श्रीचा प्रकट दिन उत्सव संपन्न होऊन 2,22,000 भक्तांना महाप्रसादाचे वितरण करण्यात आले, अशी माहिती श्री संस्थानतर्फे कळवण्यात आली.